हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज आहे संडे आणि म्हणून जे आहे लेकीच्या हातचा मस्त आयता ब्रेकफास्ट मिळालेला आहे. आज मस्त पोहे, निंबू आणि इतका तामझाम असतो तिचा का विचारू नका. तिला सर्व अगदी प्रॉपर लागतं. माझं तर मी पोहे बनवले तरी निंबू पिळा वगैरे वगैरे माझं लक्षही नसतं. आणि आज घरात पसारा बघा तुम्ही. काल दिवसभर कंटिन्युअसली कंटिन्युअसली पाऊस चाललेला होता, त्यामुळे शेवटी पुन्हा जे आहे दोरी बांधली, त्यावर कपडे वाळायला घातलेत. आणि ही वॉच तीन दिवस झाले फक्त सव्वा दहाचा सव्वा दहाचा नाही पावणे दहाचा जो आहे टाईम दाखवते आहे, पण आता फक्त वाजलेले आहेत आठ. सो आज संडे असल्यामुळे उठले लवकरच, पण कामं चालले हळूहळू हळूहळू हळूहळू. त्यामुळे लेकीचं होतं भूक लागली मम्मा ब्रेकफास्ट बनव. सो मी जरा जास्तच हळूहळू करत होती. सो शेवटी ती चिडली आणि तिनेच मग कांदा वगैरे वगैरे कटही करून दिला, आता बनव मम्मी. पण मी काही जागची उठतच नव्हती. सो तिने जे आहे पोहे वगैरे बनवले आणि म्हणून जे आहे मला आज मस्त आयता नाश्ता मिळाला. वाट बघतच होती ब्रेकफास्टची, जेवणाची, पण त्यासोबत हा कावळाही बघा केव्हाचा वाट बघतो आहे. खरंच मस्तच झाले पोहे, खूप टेस्टी बनलेत. चला म्हणजे बनलेही टेस्टी आणि आयतं मिळाले असल्यामुळे त्याची टेस्ट जरा जास्तच वाढते, तुम्ही रिलेट करू शकाल. चला मस्त आता पोहे एन्जॉय करते, त्यानंतर भरपूर कामं करायची आहेत. आणि हे पोहे म्हणजे रिश्वत आहे बरं का एका प्रकारची, कारण तिला काहीतरी वेगळं पाहिजे आहे आज खायला. आणि काय बनवते आहे पुढे सांगतेच तुम्हाला, पण त्याआधी एक डाळिंब मस्त फोडून घेतलं, कारण तेवढ्या पोह्यांनी ना आमच्या दोघी मालिकेचं काहीच झालं नाही, म्हणजे भरपूर भूक लागली होती कारण बराच वेळ झालेला होता. सो रात्री पाणीपुरीसुद्धा बनवली होती, सो पाणीही एक्स्ट्रा होतं आणि पुऱ्याही एक्स्ट्रा होत्या. सो लक्षात आलं दोघी मायलेकीने मस्त त्यावर ताव मारला. आणि नेहमीचंच असतं आमचं हे पाणीपुरी ना, आम्ही आदल्या दिवशी एक्स्ट्राची बनवतोच, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याचा मस्त आनंद घेता येतो. आणि पाणीपुरी ही एकमेव अशी गोष्ट आहे जी कितीदाही खाल्ली, दररोजही खाल्ली तरी आम्ही ना त्याला बोर होत नाही. आणि घरची असली की मग तर मजाच काही वेगळी असते. बरं चला, आज आरोहीला खायच्या होत्या बिट्ट्या. सो बघितलं तुम्ही, त्यामध्ये मस्त म्हणजे पीठ दळून आणलेलंच आहे आधी, त्यामध्ये मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड वगैरे छान ॲड केली, थोडासा सोडा घालून जे आहे असं घट्टसर पीठ भिजवून घेतलं. आणि आत्ता आरोही करते आहे त्याच्या बिट्ट्या. आज बघा आरोहीने मला मदत करायचं जरा जास्त, वाजवू नको ना, वाजवू नको ना, वाजवू नको ना. कसं काय झालं आरोही परिवर्तन?
परिवर्तन वगैरे काही नाही बघा. आरोहीचं सकाळपासून चाललेलं का आज बिट्ट्या बनव बिट्ट्या बनव, आणि मी नाही म्हणत होती. म्हणून म्हणजे मी कोणतीही मदत करेल मम्मा, पण प्लीज माझ्या आवडीचं जेवण कर, असं जे आहे आरोहीचं चाललं होतं. पण बिट्ट्या बनवायच्या नावाखाली बघा इथे काय काय नाटकं चाललेली आहेत. आरू एवढ्या वेळात ना माझे सर्व ते बनवून झालं असतं, उकडायलाही गेलं असतं. चल पटपट कर, चल पिहू आला वाटतं. आरोहीची मदत खरंच मला खूप जास्त म्हणजे हेल्पफुल ठरते, पण पिहूची मदत म्हणजे माहीत आहे का, म्हणजे पसाराच पसारा आणि दोघांची भांडणं ती वेगळी. त्यामुळे तिला म्हटलं पिहू बाहेर गेलेला आहे तोवर तू पटपट बिट्ट्या करून घे. त्यानंतर बट्ट्या मस्त उकडून घेतल्या. सोबत बघा मस्त वरण केलं. आमच्याकडे असं साधंच वरण आवडतं आणि भा वांग्याची भाजी काही नाही, तिचा फक्त सपोर्टिंग रोल असतो, म्हणजे ती आम्ही तोंडी लावायला यूज करत असतो. आणि त्यानंतर बिट्ट्या वाफवून झाल्या, छान कट वगैरे केल्या आणि आता पटपट पटपट तळून घेते. कारण बिट्ट्या म्हटलं की आमच्या मुलांना अशी भूक लागते का विचारू नका, म्हणजे आज दिवसभरच जी आहे त्यांना भूकच भूक लागणार आहे. काल मस्त मेहंदीचा हेअर मास्क तयार केला होता, म्हणजे फक्त मेहंदी म्हणणार नाही तिला, कारण बऱ्याचशा गोष्टी घातल्या त्यामुळे तो एक परफेक्ट असा हेअर मास्क जो आहे बनवून तयार होतो आणि आपल्या केसांच्या ग्रोथसाठी म्हणा किंवा सर्व प्रॉब्लेमसाठी तो खूप चांगला जो आहे उपयोगी असतो. सो तोच जे आहे मी लावून घेतला होता. म्हणून जे आता जे काही स्वयंपाक वगैरे वगैरे केला ना तेव्हा मी तुम्हाला दिसलीच नाही, कारण हेअर मास्क होता केसांना आणि मला काही ते दाखवू वाटलं नाही म्हणून. सो स्वयंपाक झाल्यानंतर पहिले आंघोळ केली आणि आता बघा इतके सुंदर दिसत आहेत ना केस, आणि दही वगैरे घातलेलं ना त्यामध्ये, त्यामुळे फारच सॉफ्ट होतात. नाहीतर मेहंदीने केस माहिती आहे का खूप ड्राय आणि रफ होतात, पण दही घातलेलं असल्यामुळे मस्त सॉफ्ट झालेत आणि इतरही जे घटक घातले ना त्यामुळे केसांना खरंच खूप फायदा येतो होतो आणि शाईन फार मस्त येते. पण काय होतं म्हणजे ते ना जरासं मेसी होतंच जरा, म्हणजे त्यात काही कण वगैरे असतात. सो त्यामुळे आता इथे ते झटकून झटकून जे आहे काढायचा माझा प्रयत्न चाललेला आहे, कारण कितीही आपण मिक्सरमधनं वाटून घेतो म्हटलं ना तरी अगदी फाईन पेस्ट त्याची होत नाही, काही ना काही पार्टिकल्स राहतात. इथेच सर्व जे आहे क्लीन करण्यासाठी आता मी इथे बाल्कनीमध्ये उभी होती आणि हो विदाऊट शॅम्पू जे आहे आजचा हेअर वॉश मी केलेला आहे. त्यानंतर आलेली आहे पूजा करायला. इथे मला हसायला येत होतं, खाऊन पिऊन वगैरे सर्व झालं आणि आत्ता मी पूजा करते आहे. रांगोळी वगैरे काढली मस्त. आणि त्यानंतर मला ना म्हणजे तुम्हाला एक गोष्ट इथे विचारायची आहे. माझी जी महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे ना ती काल चुकून पिहूच्याने खणली. म्हणजे त्याचं ना मंदिरासोबत खेळणं सतत चाललेलं असतं देवांसोबत आणि लहानपणापासूनची त्याला सवय आहे ती, कितीही रागवलं नाही नाही म्हटलं तरी तो खेळतोच.
सो ना तिचा ना हात तुटला. आता तिला मी कळत नाही आहे मला विसर्जित करू का म्हणजे काय करू, कारण खणलेली मूर्ती तर मंदिरात ठेवू नये असं मी पण ऐकलेलं आहे, पण माझ्या डोक्यात चाललेलं का मी त्याला चिपकू वगैरे शकते. सो चिपकून वगैरे ठेवलं तर चालेल का, हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला तर आता काहीच सुचत नाही आहे. आणि म्हणजे आपण पूजा करत असलेल्या लक्ष्मीला असं कुठे झाडाखाली वगैरे नेऊन ठेवणं वगैरे तेही मला योग्य वाटत नाही, त्यामुळे मी भयंकर कन्फ्यूज आहे. सो त्यासाठी मला नक्की कमेंट करा की खणलेली मूर्ती चिपकवून यूज करू शकतो का, मंदिरात ठेवू शकतो का, किंवा मग काय करू ते मला खरंच सांगा तुम्ही. चला, पूजा झाली आणि त्यानंतर थोडंफार आवरायचं होतं, आवरलं आणि आता आलेली आहे मी गार्डनमध्ये. सो हे माझं मॉन्स्टेराचं प्लांट आहे. मॉन्स्टेराचं प्लांट भयंकर मोठं होतं, तुम्ही ऐकलं असेल, त्याची पानंही मोठी मोठी असतात, पण सध्या ते पाण्यामध्ये मी ग्रो केलेलं आहे, त्यामुळे त्याची वाढ फक्त एवढीच आहे. आणि याला पाहिजे ना तसं साजेसं प्लांटर माझ्याकडे नाही आहे, कारण माझा विचार चाललेला आहे एकदाचच त्याला मोठं प्लांटर देते, म्हणजे कसं ते व्यवस्थित त्यामध्ये ग्रो होईल. कारण मॉन्स्टेरा हे असं प्लांट आहे की ते खूप लवकर ग्रो होतं आणि खूप मोठं होतं. सो त्यामुळे त्याला मोठंच प्लांटर पाहिजे. सध्या हे पानं छोटी छोटी आहेत आणि कमेंट हीच होती का तिचे मनी प्लांट जे आहे त्याचं पानं खूप छोटे छोटे आहेत, सो काय करू. आणि त्यानंतर तिने सेकंड कमेंट केली का मी ते पाण्यामध्ये ग्रो केलेलं आहे. बघा, पर्टिक्युलर एजपर्यंतच पान जे प्लांट आहे ना ते पाण्यामध्ये मस्त ग्रो होतं, पण त्याची जास्तीची ग्रोथ झाली, मुळं खूप वाढली की मग मात्र ते मातीमध्ये आपल्याला शिफ्ट करावं लागतं. त्यानंतरच आपल्याला जसं पाहिजे असतात ना, म्हणजे त्याचे पानं, त्याच्या पानांची वाढ, त्याची शाईन वगैरे ते सर्व मिळतं. कारण पर्टिक्युलर एजपर्यंतच जे आहे ते पाण्यात सर्वाईव्ह करू शकतात व्यवस्थित, म्हणजे जगेल ते भरपूर दिवस आणखी, पण मग पाहिजे तशी वाढ होणार नाही. बरं चला, गार्डनमध्ये थोडंसंच काम केलं तर इथे बघा काय पराक्रम करून ठेवला माझ्या पिहूने. आणि हा पराक्रम आमच्याकडे दररोजचा असतो. रांगोळी काढली का ती मस्त त्यामध्ये काहीतरी डिझाईन काढायची, स्वतःचं नाव लिहायचं, बऱ्याचशा गोष्टी. म्हणजे काय तर कधी एकदाचं पुसतो असं माझ्या पिहूचं असतं. कधीच माझी रांगोळी सायंकाळपेक्षाही जशीच्या तशी राहत नाही. आणि मिशोवर स्क्रोल करता करता मला बघा हे दिसलं. ह्या आहेत रेडीमेड रांगोळ्या आणि खूप सुंदर आहेत, खरंच खूप सुंदर आहेत. आणि प्राईज दोनशेच्या वर, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, हां दीडशेच्या पण आहेत. आणि इतक्या आवडल्यात ना मला त्या. आणि याआधीसुद्धा माझ्या मैत्रिणीकडे मी ती बघितलेली आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की आपल्याला पाहिजे आहे, म्हणून ते मी म्हणजे ते सर्च करणं माझं चाललेलं होतं. आणि एखादी गोष्ट कुठेतरी पाहिली, ती आवडली, आपण ती स्क्रोल करता करता बऱ्याच जणींच्या मनात येतं की ही गोष्ट म्हणजे मी कधी घेते आणि कधी नाही, पण माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं चाललेलं असतं. म्हणजे कोणतीही वस्तू मला दिसली ना तर पहिलं माझी म्हणजे विचार हेच असतात की मी हे क्रिएट करू शकते का, माझ्याकडे त्याच्याशी संबंधित साहित्य आहे का, वगैरे वगैरे. आणि मग म्हणजे माझा जीवापाड प्रयत्न असतो का म्हणजे ती वस्तू माझ्याकडे असली पाहिजे आणि स्वतः मी तयार केलेली असली पाहिजे खरं तर. आणि मिशोमध्ये जितक्या काही त्या होत्या ना म्हणजे रांगोळ्या, आपण याला readymade rangoli म्हणू, सो दिसत होत्या त्या मार्बलवर काढलेल्या, पण त्या खरं तर एम डी एफवर काढलेल्या असतात. सो त्यामुळे त्या जास्त टिकाऊ नसतात. पण माझ्याकडे मस्त हा मार्बल होता भरपूर दिवसापासनं आणि तेव्हाही मी म्हणजे जेव्हा माझ्याकडे आला ना तेव्हापासनं माझ्या डोक्यात चाललेलं होतं की याचं मी काय करू. पण जेव्हा ह्या रांगोळ्या बघितल्या तेव्हा म्हटलं अरे वा, आपल्याकडेही काहीतरी आहे आणि आपण बनवू शकतो. मग काय लगेच जो आहे घरात घेऊन आली, त्याला स्वच्छ केलं सर्वात आधी आणि इथे माझं चाललेलं होतं. म्हणजे मी नेहमी फ्री हँडच ड्रॉइंग करत असते, पेंटिंग करत असते, तुम्हाला माहीत आहे. पण इथे मी जरा कन्फ्यूज होते का कोणती डिझाईन छान दिसेल. सो फायनली मी ही डन केली आणि लगेच जे आहे कामाला सुरुवात केली. सो त्यासाठी मी घेतलेला आहे ते व्हाईट कलरचा ऑइल पेंट आणि झिरो नंबरचा ब्रश आणि मग काय लगेच कामाला लागले. एवढीच जी डिझाईन आहे मी फक्त काढून घेतलेली, बाकी सर्व मग मी डायरेक्टली जी आहे पेंट करायला घेतली. खूप इझी डिझाईन मी सिलेक्ट केली. मिशोवर मी भरपूर बघितल्यात पण खूप बचबचीत होत्या. सो मी विचार केला काहीतरी सिम्पल आणि छान दिसेल असं आपण पेंट करूयात. आणि ही जी डिझाईन आहे ही मग मी लगेच जे आहे पेंट करायला सुरुवात केली. खूप पेशन्स लागतात अशा छोट्या मोठ्या डिझाईन जेव्हा आपण <laughs> म्हणजे बनवत असतो तेव्हा, पण इतका आनंद असतो ना एखादी गोष्ट जेव्हा म्हणजे आपण विचार केली आणि ती आपण सत्यात उतरवत असतो तेव्हा खूप मस्त वाटतं, कारण यामुळे माझे भरपूर पैसे वाचणार आहेत ऑब्वियसली. आणि अशी जी आहे रांगोळी माझी तयार होते आहे की ऑनलाईनसुद्धा ही शोधून सापडणार नाही. आणि हां, भरपूर वेळ द्यावा लागला मला याला, माझे एक दोन तास जे आहेत यामध्ये गेलेत. म्हणजे मध्ये मध्ये भरपूरदा उठावं लागतं बघा, मुलं आज घरी आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या फरमाईश चाललेल्याच असतात, शिवाय त्यांचा अभ्यास असतो, त्यांची भांडणं असतात आणि बऱ्याच गोष्टी. पण पेंटिंग करताना मला इतका आनंद मिळतो का विचारू नका. त्यामुळे त्या सर्व गोष्टी करता करता मी माझी पेंटिंगही मस्त एन्जॉय करत असते. आणि म्हणजे पेंटिंग करते आहे, आवडीचं काम करते आहे याचा आनंद तर असतोच, पण सोबत आपले भरपूर पैसे वाचत आहेत, आपलं घर सजत आहे आणि तेही अगदी मनासारखं, त्याचा आनंदही काही वेगळा असतो. आणि बघा साईडची बॉर्डर माझी छान पेंट करून झाली आणि त्यानंतर एक मंत्र आहे जो सतत मी गुणगुणत असते आणि खास करून रात्री झोपताना तर सतत माझ्या तोंडात असतो, तो म्हणजे गणगण गणात होते. आता हा तुमच्यासाठी काही नवीन नाही आहे, संतश्रेष्ठ गजानन महाराजांचा हा मंत्र आहे आणि माझ्या प्रत्येक सुखदुःखात जे आहे याची मला आजपर्यंत खूप साथ मिळालेली आहे. हे कर्टन्स मी नाही मागवलेले आहेत, हे अश्विनीने मागवलेले आहेत आणि नुकताच जे आहे पार्सलवाला देऊन गेला आणि तिने ओपन करून बघितलं आणि इतकी कन्फ्यूज झाली ती. कर्टन खरंच खूप सुंदर आहेत, पण म्हणजे पैशाच्या मानाने मला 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 सॉरी मला ना जरा पातळ वाटत आहेत. हे पातळ नाही आहेत तसे, ट्रान्सपरंट पण नाही आहेत, छान आहेत. पण आपलं बेडशीटचं जे कापड असतं ना तसं जे आहे याचं कापड आहे. आणि ऑब्व्हियसली कर्टन्स आपण काही वर्षोनवर्षी चेंज करत नाही, त्यामुळे कापड जर असं जाड असावं असं आपल्याला वाटत असतं. पण हे कॉटनचं आहे, सो ऑब्व्हियसली पातळ येणारच, पण ट्रान्सपरंट नाही आहे बरं का. आणि किती ब्लॉक करतं सनलाईट वगैरे हे आता जेव्हा ट्राय करू तेव्हाच कळेल. पण कर्टन्सचा कलर गोड आहे, त्यानंतर प्रिंट पण छान आहे यावर. काही नाही, झाडं फुलं पानच आहेत, पण मस्त आहे. म्हणजे या कलरला हे कलर वगैरे मस्त जे आहेत डिफाईन करत आहे तिथे. आणि जर विचार केला ना तर माझ्या हॉलला हे परफेक्ट जाणार आहेत, कारण माझ्या भिंतींचा कलर आणि कर्टनचा कलर सेम आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये हे फ्लॉवर वगैरे, त्यामुळे लुक मस्त येतो. <laughs> पण अश्विनीच्या घराला ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यूमध्ये. सो तिला तिच्या हॉलमध्ये तर हा कलर काही जाणार नाही, सो त्यामुळेच ती जरा कन्फ्यूज आहे. पण खरंच क्वालिटी खूप छान आहे कर्टन्सची. प्राईस विचाराल तर चारशे का पाचशेला पडलेत तिला. मी ना याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते, म्हणजे तुम्हाला कळेल. जर घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. क्वालिटी छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन मस्त आहे, प्रिंट वगैरे छान आहे, न जाणारी आहे. कॉटन असल्यामुळे मस्त ब्रिदेबल कापड आहे. सर्व या कर्टन्सचं खूप सुंदर आहेत, पण कलरमुळे ती जरा कन्फ्यूज आहे. पण जर माझ्या हॉलचा विचार केला ना, खरंच इतके परफेक्ट जातील माझ्या हॉलला. चला तुम्हाला लावूनच दाखवते. इतके जास्त आवडलेत तर मला हे कर्टन्स की काय सांगू. आणि मी तुम्हाला काय बोलले होते का हे चारशे का पाचशेला आहेत, तर नाही, हे कर्टन्स दोन कर्टन्स जे आहेत मला तिला फक्त तीनशे रुपयाला परवडले आहेत. त्यामुळे आधी मी जरा होती तळ्यात मळ्यात, म्हणजे तिला माझं ओपिनियन हवं होतं हे ठेवू का नाही, सो मीही कन्फ्यूज होते. कारण पाचशेचे दोन किंवा चारशेचे दोन म्हटलं तरी कॉटनचे असल्यामुळे मला जरा प्राइझी वाटत होते. पण जेव्हा तिने सांगितलं नाही ते फक्त तीनशेला आहे, तेव्हा तिला म्हटलं डेफिनेटली ठेव तू, खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे, कॉटन पण खूप मस्त आहे आणि धुतल्यावर आणखी भरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरंट नाही आहेत. सो सर्व गुण संपन्न आहेत, मला भरपूर आवडलेत. आणि माझ्या हॉलचा तर या कर्टन्समुळे लुकच चेंज झाला बघा तुम्ही. खरंच छोट्या मोठ्या गोष्टींमुळे आपल्या घराचा किती जास्त लुक चेंज होतो नाही का. सो आता माझंही मन जरा बदललेलं आहे. मलाही असं वाटतंय का करू का मी पण फर्निशिंग चेंज, सांगा बरं तुम्ही मला. कारण बघा जरा जरी आपण फर्निशिंग चेंज केलं ना आपल्या घराचा लुक चेंज होतो आणि त्यामुळे आपल्याला भरपूर म्हणजे भरपूर फ्रेश वाटतं. सो या कर्टन्समुळे सुद्धा माझ्या घराचा म्हणजे छान लुक दिसतो आहे. आणि मग विचार चालला आहे माझा आता हळूहळू हळूहळू, कारण हे तीनशेला दोन आणि आणखी दोन आहेत बघा दरवाजांना. सो असे सहाशेला, साडेसहाशे किंवा सातशेपर्यंत जे आहे माझे पूर्ण कर्टन्स होऊन जातील आणि फायद्याची डील आहे. सो त्यामुळे विचार करते आहे की ठीक आहे, सातशे रुपयात जर माझ्या हॉलचं पूर्ण लुक चेंज होत असेल तर काय हरकत आहे नाही का.
बरं चला, पुरे झाला कर्टनचं कौतुक, पण खरंच खूप मस्त आहेत. आणि हे ना म्हणजे इतकं जे आहे पेंट करून मी बाजूला ठेवून दिलं होतं, म्हटलं जरा सुकल्यावर जे आहे पुढचं काम करूयात, कारण होतं असं की मग पेंटिंग करताना इकडे तिकडे हात लागला की मग ते जरा मेसी होतं. त्यामुळे ना दोन तीन तास चांगलं ते सुकू दिलं आणि बाहेर मस्त जरा ऊन वगैरे होतं, त्यामुळे ते बऱ्यापैकी सुकलंही. त्यानंतर पुढचं काम कंटिन्यू केलं आणि अशी जी आहे माझी रांगोळी जी आहे इथे बनवून तयार झाली. सकाळी जरा बिट्ट्या करताना श्रम लागलेत, पण त्याचा एक फायदा झाला की रात्रीच्या स्वयंपाकाचे जे काम आहे ते माझं वाचलं, कारण बिट्ट्या आमच्याकडे दोन्ही टाईम जरी दिल्यात ना तरी आवडीने खाऊन घेतात. आणि चला, एवढं मोठं काम वाचलं माझं स्वयंपाकाचं, या आनंदात आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट थ्रू खरंच मला कळते का जे काही मी शेअर करते आहे ते तुम्हाला आवडतं का नाही. सो प्लीज do comment. आणि चला मग स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.